काय अनुभव खूप छान आहे. ज्यावेळेस आता या पार्टीच्या सत्रामध्ये हे खेळाडू या मैदानामध्ये खेळ खेळतात, याचा अर्थ असा आहे की आम्ही या ठिकाणी आमचे इलेक्शनमध्ये जे आता आमचे भिवंडी ग्रामीणमध्ये जे आमचे कॅप्टन आदरणीय कुंदन पाटील साहेब तालुका प्रमुख हे उतरलेले आहे. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी आम्ही सकाळी सकाळी या क्रिकेटच्या मैदानामध्ये आलो, या खेळाडूंना माझी एवढी इच्छा आहे की जे खरोखर अतिशय चांगलं आहे किंवा मैदान सुसज्ज त्यांनी आणि त्यांची मेहनत आहे. या खेळाडूंची जी इच्छा आहे की आपल्याला भिवंडी ग्रामीणमध्ये असे मैदानं तयार झाली पाहिजेत आणि ह्या मैदान तर आहेच, परंतु या मैदानामध्ये काय ज्या त्रुटी असतील यांची मागणी आहे स्ट्रीट लाईटची, ती 100% पूर्ण करेन. आणि इथेच नाही तर या भिवंडी ग्रामीणमध्ये की असे खेळणारे खेळाडूंसाठी मैदानं तयार करून देण्याचं काम करेन. आता तुम्ही बघितलं या ठिकाणी चौकार षटकार मारले, तसेच आम्ही राजकीय क्षेत्रामधले राजकारणामध्ये देखील या ठिकाणी ज्या गद्दारांनी गद्दारी केलेली आहे त्या गद्दारांना षटकार चौकार मारून हद्दपार करू अशी इच्छा करतो.